नमस्कार रसिक श्रोते हो, आपण Sudha Murty लिखित लीना सोहोनी अनुवादित आजीच्या पोतडीतल्या गोष्टी ऐकत आहोत. आजच्या गोष्टीचं शीर्षक आहे त्यात माझा काय फायदा. ऐकूया गोष्ट. मुशिका नावाचा एक उंदीर होता. तो मजेत उड्या मारत रस्त्यावरून चालला होता, स्वतःच्या मस्तीत शीळ घालत. ते उन्हाळ्याचे दिवस होते, पण आज दुपारीच भली मोठी वावटळ आली. सोसाट्याचा वारा सुटला. त्यामुळे वातावरणातला उष्मा बराच कमी झाला. वाऱ्यामुळे आंब्याच्या झाडाचा एक रसरशीत ताजा आंबा खाली पडला. तो खाऊन मुशिका अगदी तृप्त झाला. रस्त्यावरून जात असताना त्याला अशीच वाऱ्यानं रस्त्यावर पडलेली एक झाडाशी झाडाची लहानशी फांदी दिसली. जर कुठेही काहीही पडलेलं दिसलं तरी ते ओढत घरी न्यायचं आणि कधीतरी ते उपयोग होईल म्हणून ते सांभाळून ठेवायचं, अशी सगळ्याच उंदरांची सवय असते. मुशिकानंही ती फांदी तोंडात धरून ओढत न्यायला सुरुवात केली. जरा पुढे गेल्यावर त्याला एक कुंभार भेटला. तो डोक्याला हात लावून चिंताग्रस्त मुद्रेनं बसला होता. का तर त्याची भट्टी पावसाच्या पाण्यात पूर्ण भिजून गेली होती आणि त्याच्याकडे भट्टी पेटवायला पुरेसं जळणसुद्धा नव्हतं. मग आता आपली मडकी भाजायची कशी आणि बाजारात विकायला न्यायची कशी या विवंचनेत तो होता. तो कुंभार आपल्या घरासमोर मोठमोठ्यांदा रडत आपल्या नशिबाला दोष देत बसलेला असतानाच नेमका मुशिका तिथून जात होता. तो कुंभारापाशी थांबून म्हणाला, भाऊ, काय झालं? त्यानं आपल्या तोंडात ती झाडाची वाळकी फांदी पकडलेलीच होती. या अशा विचित्र दिसणाऱ्या माणसाप्रमाणे बोलणाऱ्या उंदराकडे आधी जरा वेळ त्या कुंभारानं दुर्लक्ष केलं, पण मुशिकानं मात्र त्याचा बराच पाठपुरावा केला. अखेर त्या कुंभारानं त्याच्यापाशी मन मोकळं केलं आणि आपल्या रडण्याचं कारणही त्याला सांगितलं. त्यावर मुशिका मान हलवत हातातली वाळकी फांदी बाजूला ठेवत म्हणाला, हे पहा, ही फांदी वाऱ्यानं वाळून कोरडी झाली आहे. ही वापरून तुला तुझी भट्टी पेटवता येईल. भाऊ, मी तुला ही द्यायला तयार आहे, पण त्या बदल्यात तू काय देणार मला? त्याचं बोलणं ऐकून कुंभार जरा विचारात पडला. पण शेवटी हा लहानसा उंदीर मागून मागून असं काय मागणार आहे असा मनात विचार करून म्हणाला, तुला जे काय हवं असेल ते माग. मुशिका ताबडतोब म्हणाला, तिकडे कोपऱ्यात तो भला मोठा भोपळा ठेवलेला दिसतोय ना, तोच मला हवाय. ते ऐकून कुंभाराला आश्चर्य वाटलं. हा इतका लहानसा उंदीर इतका मोठा भोपळा कसा काय उचलू शकणार? शिवाय आज रात्रीच त्याची बायको त्या भोपळ्याची चविष्ट भाजी बनवणार होती. ती खायची त्याची मनापासून इच्छा होती. मग तो म्हणाला, उंदीर मामा, दुसरं काहीतरी माग ना.
पण उंदीर काही ऐकायला तयार नव्हता. त्याला तो भोपळाच हवा होता. भोपळा द्यायचा नसेल तर फांदीही मिळणार नाही, तो म्हणाला. नाईलाजानं अखेर त्या कुंभारानं तो भोपळा त्याला दिला. उंदराला खूप आनंद झाला. एवढा मोठा भोप माणूस, पण आपण त्याला आपल्यासमोर झुकवलं याचाच खरं तर तो आनंद होता. मग त्यानं तो भोपळा त्या कुंभाराच्या घरापाशीच ठेवला आणि लवकरच तो न्यायला येणार असल्याचं सांगून ती फांदी त्याच्या हवाली करून तो पुढे निघाला. जरा पुढे गेल्यावर त्याला एक दूधवाला भेटला. तो आपल्या गायीपाशी दुःखानं मान हलवत बसून होता. गवळीबुवा, अहो भाऊ, काय झालं? एक नाजूक आवाज म्हणाला. दूधवाल्यानं दचकून त्या आवाजाच्या रोखानं पाहिलं. लुकलुकत्या डोळ्यांचा एक उंदीर त्याच्या त्याच्याकडे बघत उभा होता. दुःखानं मान हलवत दूधवाला म्हणाला, या वादळामुळे माझ्या सगळ्या गायी बिथरल्या आहेत. त्यांचा पान्हा आटला आहे. त्या दूधच देत नाहीयेत. आज बाजारात जाऊन विकायला माझ्याकडे दूधच नाही. मग मी घरीच जाऊन माझ्या कच्च्या बच्च्यांना काय खाऊ घालू? चविष्ट स्वादिष्ट भोपळ्याची भाजी करून घाला की, उंदीर म्हणाला. मित्रा, तू माझी चेष्टा करतो आहेस का? माझ्या कुटुंबात दहा माणसं आहेत. सगळ्यांना पुरेल इतका मोठा भोपळा मी कुठून आणू? त्यावर उंदीर पाठीमागे वळून रस्त्याकडे बोट दाखवत म्हणाला, मी ज्या रस्त्यानं आलो ना, त्या रस्त्यानं सरळ गेलात की तुम्हाला कुंभाराचं घर लागेल. घराबाहेरच मी एक मोठा भोपळा ठेवलाय, तो तुम्ही घ्या. पण भाऊ, त्याबद्दल तुम्ही मला काय देणार? दूधवाला खांदे उडवून म्हणाला, तुला जे काय हवं ते मी देईन. कुंभाराप्रमाणे त्याला सुद्धा असंच वाटलं होतं की हा लहानसा उंदीर मागून मागून काय मागणार. मुशिका म्हणाला, मग मला एक गाय द्या. काय वेड लागलंय का रे तुला? भोपळ्याच्या बदल्यात गाय? कुणी आजपर्यंत असं ऐकलं सुद्धा नसेल, दूधवाला म्हणाला. ठीक आहे मित्रा, गाय नसली द्यायची तर नको देऊस, पण मग भोपळा सुद्धा नाही मिळणार, मुशिका म्हणाला. मग नाईलाजानं दूधवाल्यानं कुंभाराच्या घराकडे जाऊन तो भोपळा उचलून आणला आणि त्या बदल्यात एक गाय मुशिकाला दिली. वाह, इतकी मोठी थोरली गाय आपल्या मालकीची, केवढी मोठी तिची शिंग, शिवाय आपण जे काही सांगू ते ती ऐकणार, असा विचार करून मुशिका मनोमन खुश झाला. त्याचा आपल्या नशिबावर विश्वासच बसेना. त्या गायीवर बसूनच तो पुढे निघाला. परत एकदा शीळ वाजवत आपल्याच मस्तीत. वाटेत त्याला एक मंगल कार्यालय लागलं. कुणाचं तरी लग्न होतं. वऱ्हाडी मंडळी जमली होती, पण सर्वाचे चेहरे दुःखी होते, चिंताग्रस्त दिसत होते. खरं तर लग्नाचं जेवण बनवण्याची धामधूम चालू असली पाहिजे. ते सोडून ही मंडळी इथे का उभी आहेत? त्यांचे चेहरे असे चिंतित का आहेत? मुशिकाच्या मनात आलं. आपल्या गायीवर ऐटीत बसलेला मुशिका ओरडून नवरदेवाला म्हणाला, भाऊ, काय झालं?
त्यावर नवरदेव खिन्नपणे म्हणाला, लग्नाच्या जेवणात खीर बनवायची आहे, पण कुठे दूधच मिळत नाहीये. मिष्टान्नाशिवाय लग्नाचं जेवण कसं होणार? मुशिका खुश होऊन म्हणाला, हे पहा, काळजी करू नका. माझी ही गाय घ्या. ती आता आनंदात आहे, तेव्हा ती तुम्हाला भरपूर दूध देईल. पण भाऊ, त्या बदल्यात तुम्ही मला काय देणार? नवरदेव आनंदानं म्हणाला, तुला काय पाहिजे ते माग. तुला काय पाहिजे ते जेव. मिठाई, पुलाव, फळं, तुला काय खावंसं वाटेल ते खा. तो उंदीर गप्प बसला. त्यानं आपली गाय तिथल्या लोकांच्या हवाली केली. त्या लोकांनी तिचं दूध काढायला सुरुवात केली. तिनं पण भरपूर दूध दिलं. फार सुंदर मेजवानी झाली. अखेर सर्व समारंभ संपले आणि अचानक नवरदेवासमोर उभं राहून उंदीर म्हणाला, आता तुझी बायको माझ्या हवाली कर. एक यत्किंचित उंदराच्या या अशा आगाऊ बोलण्यानं सर्व वऱ्हाडी मंडळी चकित झाली. तो नवरदेव तर रागानं उंदराच्या अंगावर धावूनच गेला. तो त्याला जोराचा फटका मारणार एवढ्यात नववधू त्याला म्हणाली, थांबा, त्याला मारू नका. त्याला काय हवं ते देण्याचं वचन तुम्ही त्याला दिलं होतं ना? विसरलात? आता तुम्ही काहीच बोलू नका. मला त्याच्याबरोबर जायची परवानगी द्या. मी त्याला असा मस्त धडा शिकवते की परत कोणत्याही माणसाकडे त्याची बायको मागण्याची हिंमत करणार नाही हा. मग नवरदेवाला ते पटलं. मुशिका त्या नववधूला घेऊन निघाला. मुशिका आता उड्या मारत चालला होता. कधी एकदा आपली ही सुंदर बायको सर्वांना दाखवतो असं झालं होतं त्याला. पण हे काय, ती इतक्या हळूहळू का बरं चालत होती? प्रिये, झपाझप पावलं टाक, लवकर घरी चल, आता पाऊस येण्याची चिन्ह दिसत आहेत, मुशिका म्हणाला. त्यावर ती म्हणाली, हे पहा, मी माणूस आहे, मी काही तुझ्या इतकं जोरात पळू शकत नाही. मग मुशिकानं आपला वेग कमी केला आणि तो तिच्याबरोबर चालू लागला. काही वेळानंतर ते त्याच्या घरापाशी पोहोचले. त्याचं घर म्हणजे एका झाडाखाली एक छोटंसं बीळ होतं. त्याला आता कडकडून भूक लागली होती. माझ्यासाठी छानपैकी भरपूर स्वयंपाक कर, मुशिका खेकसला. त्याच्या पत्नीनं मान हलवली. ती म्हणाली, हो बनवते ना, पण स्वयंपाकघर तर दाखव. भांडी कुठे आहेत? तेल, तूप, मसाले कुठे आहेत? मी माणूस आहे, मी नुसत्या धान्यापासून स्वयंपाक कसा बनवू? मला बाकीची साधनसामग्री लागेल ना? आता उंदराची चांगलीच पंचाईत झाली. या माणसाच्या बायकोला घरी आणून काहीच उपयोग नव्हता. ती कसल्याच कामाची नव्हती. बरं, स्वयंपाकाचं राहू दे, तो म्हणाला, आधी घरात तर ये. पण मी कशी या एवढ्याशा घरात येऊ? बायको रडत म्हणाली. माझ्या पायाचा अंगठा तरी शिरेल का या तुझ्या घरात? किती लहानसं आहे तुझं हे घर. मी आज रात्री झोपू कुठे?
कुठे झोपशील बरं? या झाडाखाली झोपशील का? मुशिका जवळच्या एका झाडाकडे बोट दाखवत म्हणाला. अजिबात नाही हं, बायको नाक मुरडून म्हणाली. आता जरा वेळात पाऊस येईल. मी ओलीचिंब होईल. मला सर्दी होईल, ताप येईल. मग मला वैद्याकडे घेऊन जायची वेळ येईल. मग वैद्य मला कडू जहर औषध देतील. असं सगळं बोलून तिनं अचानक गळाच काढला आणि ती मोठमोठ्यांदा रडू लागली. श्श्श, गप्प बस, मुशिका तिची समजूत काढू लागला, पण ती शांत होईना. मुशिकाला आता आपल्या कृत्याचा पश्चाताप होऊ लागला होता. चांगलं त्या लग्नातल्या मेजवानीवर ताव मारून आरामात घरी आलो असतो तर उगीचच ही नसती ब्याद गळ्यात पडली आपल्या, तो मनातल्या मनात म्हणाला. मग तिला म्हणाला, तू फक्त आजची रात देवळाच्या पडवीत काढ ना. त्यानं रस्त्यापलीकडच्या देवळाकडे बोट दाखवलं. अरे पण रात्री तिथे चोर दरोडेखोर येतील आणि माझे दागिने चोरून नेतील, ती मोठ्यांदा रडत म्हणाली. मग जरा वेळानं डोळे पुसून म्हणाली, त्यापेक्षा मी माझ्या दोन मित्रांना, राम आणि श्याम यांना माझं रक्षण करण्यासाठी बोलावून घेऊ का? त्यावर मुशिका काही उत्तर देणार एवढ्यात ती हाका मारत सुटली, रामू, शामू. कुठून तरी एक भला दांडगा कुत्रा आणि एक मोठं मांजर उडी मारून तिथे आलं. दोघंही मुशिकाच्या अगदी जवळ जाऊन उभे राहिले. ते कोणत्याही क्षणी त्याच्यावर उडी घेण्याच्या पावित्र्यात. त्याबरोबर मुशिकाच्या तोंडचं पाणी पळालं. त्यानं जी धूम ठोकली तो थेट आपल्या बिळात अदृश्य झाला. ते पाहून बायको जोरजोरात हसत सुटली. ती आपल्या दोन्ही पाळीव प्राण्यांना घेऊन लग्नघरी परत गेली. मुशिकाला मात्र त्या रात्री उपाशीपोटी झोपावं लागलं. कदाचित उद्या आणखी मोठं वादळ येईल असं स्वतःशी पुटपुटत तो झोपी गेला. रसिक श्रोते हो, गोष्ट संपली. यातून काय शिकायचं आणि काय आपल्याला आवडलं हे नक्कीच कमेंट करून सांगा. उद्या भेटूयात सुधाजींच्या नवीन गोष्टीसह. तोपर्यंत धन्यवाद.